नमस्ते, Desi Gavran तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत प्रवासात टिकणारी कोथिंबीरची भाजी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे स्वच्छ धुवून सुकवलेली कोथिंबीर, 3 चमचे डाळीचं पीठ, 3 चमचे तीळ, 3 चमचे ज्वारीचं पीठ, 7-8 हिरव्या मिरच्या, 7-8 पाकळ्या लसणाच्या, मीठ, तेल लागणार आहे आपल्याला, त्यासाठी जिरे लागणार आहे. आता आपण एक कढई घेणार आहोत, ती तापवायला ठेवायची. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून हे सगळे पिठं भाजून घ्यायचे खमंग अशा पद्धतीने, एकदम लाल होईपर्यंत भाजायचे. ज्वारीचं पीठ, डाळीचं पीठ हे दोन्ही पिठं छान भाजून घ्यायचे, असा वास आला पाहिजे खमंग. त्यानंतर आपण हे पीठ बाजूला काढून ठेवणार आहोत आणि त्याच कढईमध्ये आता आपण टाकणार आहोत तेल. तेल तापलं की त्यामध्ये आपण टाकायचं आहे बारीक चिरलेला लसूण. तो थोडा परतत आला की त्यामध्ये टाकायचे हिरव्या मिरचीचे तुकडे. ते दोन्ही छान परतून घ्यायचे आहे तेलामध्ये. त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत जिरे. जिरे तडतडले की त्यानंतर आपण त्यामध्ये टाकायचे तीळ. तीळ पण त्यामध्ये खमंग छान परतून घ्यायचे आहेत. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर टाकून छान परतून घ्यायचं आहे हे, जोपर्यंत त्यातलं पाणी पूर्णपणे आटत नाही, संपत नाही आणि तेल सुटत नाही तोपर्यंत कोथिंबीर छान परतून घ्यायची आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत मीठ. सगळ्या बाजूने छान मिक्स करून घेऊया आपण, कारण आपल्याला ही भाजी 2-3 दिवस टिकवायची आहे प्रवासामध्ये. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत भाजलेलं ज्वारीचं आणि डाळीचं पीठ. अशा पद्धतीने हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे छान. प्रवासामध्ये 2-3 दिवस आरामात ही भाजी टिकते. गरम गरम भाकरीसोबतही खूप छान लागते. हे बघा, झाली पण आपली कोथिंबीरची भाजी तयार. Thank you.